सिल्लोड येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला सशक्तीकरणाच्या विविध योजनांचा लाभ आज महिलांना प्रदान करण्यात आलाय. 2 लाख महिलांना लाभ मंजूर झाल्याची घोषणाही करण्यात आली आहे. या भव्य सोहळ्यास विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोऱ्हे, कार्यक्रमाचे संयोजक पणन व अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार रमेश बोरनारे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया तसेच अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला महिलांची विक्रमी उपस्थिती होती.
जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. पालकमंत्री झाल्यावर सत्तार सत्कार घेत बसले नाही. त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम घेतला, सत्कार बाजूला ठेवले आणि हा अद्भुत असा, काय शब्द आहेत माझ्याकडे, विराट असा महिला भगिनींचा महासागर आज या ठिकाणी आपण पाहतोय. सत्तार फक्त गर्दी जमवत नाहीत, तर गर्दीचा महासागर जमवतात, तो या ठिकाणी आपण पाहतोय.
प्रतिनिधी रफिक शेरखान, news today 24, सिल्लोड.